आपण बघतो आहोत की आताच नुकताच बिहार निवडणुकीचा निकाल लागलेला आणि भरघोस मतांनी आणि भरघोस बहुमतांनी भारतीय जनता पार्टींनी तिथे विजय संपादन केला आणि इथं नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहे. परंतु सर्वांचे उमेदवार दाखल झालेले, उमेदवारी दाखल झालेले होते, सर्वांना नामांकन पत्र मिळालेले होते, ते बीफार्म मिळालेले होते. परंतु एक वेटिंग लिस्टवर आपल्या इथे अचलपूर जुळवा नगर शहराचे जे नगराध्यक्ष पदाचे जे दावेदार होते त्यांच्यावाले दोन नाव लिस्टमध्ये होते. परंतु आता नुकतंच त्यामधील एक आपल्याला अभयजी माथने आणि ते ताई यांना ते नामांकन मिळालेलं आहे आणि आज त्यांनी नामांकन दाखल केलेलं आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. ताई, काय आपला विजन राहील निवडून आल्यावर? आपण अभय दादा आपण बघतो आहोत की अभय दादा एकदम सामाजिक कार्यकर्ता आहे. सामाजिक कार्यकर्ता असल्या कारणाने त्यांना ही तिकीट मिळालेली आहे. आता त्याच पावलावर पाऊल टाकत आपण या निवडणुकी रिंगणात उभे आहे. काय सांगाल या संदर्भात?
खऱ्या अर्थानं नगरपालिकेमध्ये माझे मिस्टर अभयजी माथने जे आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने हक्क होता की तिकीट त्यांना पाहिजे होती, कारण तळागाळाची कामं करणारा एकमेव व्यक्ती म्हणजे अभय माथने. लहानपणापासून तो मोठं इथेच झालेला अचलपूरमध्ये आणि अचलपूर परतवाडा शहराचा विकास कशा प्रकारे होत आहे हे सर्वजण पाहतच आहेत. तर मला 100% माहिती आहे की पक्षाने जो आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला तिकीट दिलं, 100% आम्ही शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहू, जेणेकरून वरही सरकार आपली आहे, खाली सरकार आपली आहे, त्यानुसार नगरपालिकेमध्ये सुद्धा सरकार नगराध्यक्ष आपलाच बसला तर सर्वांगीण विकास करायला अडचण जाणार नाही. आणि ज्या सरकारच्या ज्या स्कीम आहेत, बचत गट म्हणा, घरकुल म्हणा, ह्या ज्या वेगळ्या वेगळ्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील.
अचलपूर जुळा शहरामध्ये कट्टर हिंदुत्ववादी चेहरा अभयजी माथने आणि पूर्व नगरसेवक ते राहिलेले आहेत आणि त्यांचे अनेक आंदोलन चिमणीवर चढो किंवा त्या मजुरांसाठी त्यांनी आंदोलन केलेले होते आणि त्यांच्या मजूर जे त्यांना पेन्शन मिळत नव्हतं त्याच्यासाठी त्यांनी मोठमोठे आंदोलन केले. आणि आज शहराचा कट्टर हिंदुत्ववादी चेहरा अभयजी माथने आणि यांचाच त्यांना फायदा झालेला आहे. आणि वेटिंगवर ठेवलेली जे जे त्यांच्यावाली उमेदवारी होती त्या पक्षांनी विचार केला आणि एका गरीब व्यक्तीला आणि जे धर्म कार्यकर्ता आहेत त्या व्यक्तीला ती आज नगरपालिकाची तिकीट मिळालेली आहे. आपण बघतो आहोत की बिहारमध्ये नुकतंच आता बहुमत मिळालेलं आहे आणि इकडे नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपल्यासोबत अभयजी माथने आहेत, यांच्या पत्नीला ते जे उमेदवारी मिळालेली आहे त्यांचा श्रेय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. परंतु त्यांचे जे आता जे आता नगराध्यक्ष आणि त्यांनी जे उमेदवारी दाखल केलेली आहे त्यांचा विजन काय राहणार आहे आणि कोणता कोणता आपल्या नगर परिषदेसाठी विकास करणार आहे, काय सांगाल दादा या संदर्भात?
शहरातला सर्वांगीण विकास होणं अतिशय आवश्यक आहे. शहर जिल्हा बनाच्या मार्गावर चालला आहे आणि जनसंख्या झपाट्यानं वाढत आहे.
परतवाड्यात व्यवसायाच्या दृष्टिकोनाने काय उपक्रम राबवता येईल या गोष्टीला अतिशय महत्त्व देणं आवश्यक आहे. तसंच अचलपूरमध्ये रस्ते चौडीकरण करू, रस्त्याचं चौडीकरण करून तिथे व्यवसायाला म्हणजे कसं आहे, रस्ते लहान असल्यामुळे व्यवसायातही थोडा अटकाव येत आहे. तर अचलपूरमध्ये चांगले रस्ते, चांगल्या सुविधा आणि या अचलपूर शहराला मेळघाटच्या पायथ्याशी आदिवासी बंधू सगळे राहतात, एज्युकेशन हब सुद्धा बनवणं आवश्यक आहे. इथं मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल आणि स्मॉल स्किलचे जे उद्योग आहेत त्या उद्योगाला महिला बचत गटाच्या माध्यमातून चालना देणं. भारतीय जनता पार्टीचं सरकार पूर्ण देशात आणि राज्यात सगळीकडे आहे. आपल्या इथे आमदार सुद्धा आपलेच आहेत. त्यामुळे जनतेला या ट्रिपल इंजिनचा जो फायदा आहे तो निश्चितच मिळणार आहे आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला आमच्या वरिष्ठांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस व सर्व आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी जे सहकार्य केलं, आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला भारतीय जनता पार्टीची तिकीट दिली, त्याचं निश्चितच आम्ही फलित करू आणि चांगल्या पद्धतीनं नगरसेवक सुद्धा निवडून आणू आणि या शहराच्या सर्वांगीण विकासाला अजून चालना देण्याचा प्रयत्न करू.
सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि अनेक दावेदार यामध्ये होते, परंतु आज जोपर्यंत आपला जो कार्य होता आणि त्या कार्याच्या माध्यमातून आपण हिंदुत्ववादी कट्टर चेहरा आपण समोर आलेला आहे. आपण बघतो आहोत की अनेक ठिकाणी जे पदाधिकारी राहून चुकले आहेत त्यांनाच ते तिकीट मिळाले आहे. फक्त अचलपूर मतदारसंघ असा आहे की नगरपालिका असा आहे की एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळाली. काय सांगाल या संदर्भात?
भारतीय जनता पार्टीचं जे निवड पद्धती आहे ती अतिशय पारदर्शक आहे. भारतीय जनता पार्टीचे 4 सर्वे झाले, चारही सर्वेमध्ये आपलं नाव जे आहे सर्वेमध्ये ते समोर गेलं आणि न्याय देण्याची हीच खरी पद्धत आहे की कार्यकर्ता कोणता त्या गावात लोकांच्या आवडीचा आहे. आज खऱ्या अर्थानं सगळी जनताही तुम्ही पाहून राहिले असाल की जनतेचाही विश्वास आपल्यावर आहे आणि हा विश्वासच आम्हाला कामाला चालना देईल आणि भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याचा नेहमीच कदर करते. कधी ना कधी त्याला त्याच्या जे कार्याची आहे ते फळ निश्चितच मिळते. म्हणून भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे की जो कार्यकर्त्याची किंमत करतो.
हे होते आपल्यासोबत अभयजी माथने आणि त्यांना जे म्हणजे सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याला आज नगरपालिकेचे नगराध्यक्षपद तिकीट मिळालेली आहे आणि निश्चितच याचा फायदा जुळानगर शहराला होणार असं सुद्धा त्यांनी आपल्या याच्यातून सांगितलेलं आहे. सहारा समाज रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.